नेहा, जेवण करून घे बरं तुझं तू. देवपूजा करते माझं मी, एवढं झालं की करते. अगं माझा उपास हाय, मला येळ आहे अजून, तुझी तू जेव. बघ साडेबारा झाले तर जेवून घे. कोण हाय? इजू तू आहेस व्हय? ये की बस. नेहा पाणी आण ग, इजू आलाय. अरे अतुल होय, आता अतुल गेलाय बाहेर. आता झालं दहा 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 पंधरा मिनटं झालं असेल बघ. त्याचा फोन लाग नाही तुला, त्याच्या फोनची गत काय सांगू. सकाळी आला आणि ती गडबडीनं काय बॅगमध्ये टाकाय गेला की हातातून निसटला आणि त्याचा डिस्प्ले गेलाय. मला वाटतं तीच नीट करायला गेलाय काय की. हो, त्याच्यानंतर लागत नव्हता फोन. का रे? लयच परेशानीमध्ये दिसायलास. काय झालंय? बायको संग भांडण फिंडण झालं का काय? कुणा संग? आई संग? का र, काय केलं आता आईनं? कशा पाय? उगच? अरे उगच चिडचिड होत नसती या. तिला विचारायचं नीट बसून, नाही बायकोला म्हणायचं जरा धीरानं घे, तिच्या संग गोड राहा. हे बघ, घरोघरी कुठं बी राहते ती, भांड्याला भांडं लागत असते, आपण समजून घ्यावं लागते. तू मला सांग, तुझी आई पहिल्यापासून अशी होती का? नव्हती ना? आताच भांडणं व्हायला लागलेत की. मग विचार कर बरं कशामुळे होत असतील. कशामुळे म्हणजे आता तुला काय सांगू मी. आईचं वय किती आहे? सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस असेल ना मग? हां, तेच कारण आहे. अरे तेच म्हणजे आता तुला काय सांगू, आता ह्या वयामध्ये मेनोपॉज प्रॉब्लेम का काय होतंय म्हण ती. आता तिला विचार, ती बी कशी सांगल तुला. अरे ते म्हणजे आता तू मला पोटच्या लेकावानी, आता तुला काय सांगू मी. ती मासिक पाळी जायच्या पुढे पुढे असलं होतंय म्हणा. हीच की एकटेपणा जाणवतंय, चिडचिडेपणा येतंय, काही काम करू वाटत नाही, कुणी बोललं तरी राग येतंय. अरे मला कसं ठाव आहे म्हणजे मी बी बाईच आहे की. अरे आपण खेड्यातली माणसं, एकतर आपल्याला काही माहिती नसते. असलं होईल की वाटते आपल्याला, का होईल की, कशानं होईल की, कुणी काय जादू केली काय की, कुठं मला भूत लागलं काय की, कुठलं झपाटलं काय की, असला विचार करतात बाया. पण डॉक्टरकडे जाऊन विचार करीत नाहीत, चौकशी करीत नाहीत, काही नाही.
आता मी बी शिकलेली नाही, मला बी ठावं नव्हतं, पण माझी सून शिकलेली आहे की, तिनं सांगितलं मला. हो, नेहा म्हणली मला, आई तुम्हाला असं असं होईल म्हणून त्याच्यामुळं होईल. अरे पण ह्याच्यामध्ये आता तुला कसं सांगू, आपण त्या बाईला, आपली आई असो, बहीण असो, कुणी बी असो, असल्या टायमाला सपोर्ट करायचा, त्यांच्या संग गोड बोलायचं, त्यांना एकटेपणा नाही पाडायचा. त्यां म्हणजे असं एकटे राहतात ना, कटाळून जातात र. आणि आजकालची पिढी तर समदे उठलं सुटलं त्या मोबाईलमध्ये बसते. तर घरामध्ये दहा लोक असले तरी समज समजायच्या पुढे ते मोबाईल आणि असं करीत बसते. काय करावं म्हाताऱ्या माणसानं? आणि तुझा बाप जेव्हा बघावं तेव्हा त्या दारूच्या अड्ड्यावर राहते. तुझी सून, तुझी बायको ती तिच्या कामात असते, त्याच्या पुन त्याच्यानंतर पुन्हा बसती टी व्ही लावून नाही तर मोबाईल घेऊन. कोण आहे तुझ्या आईला बोलायला? तसं नसतंय, जरा समजून घे. माझी सून मला समजून घेते, लेक समजून घेते आणि आता मला काही बी वाटत नाही बघ. आणि तुझ्या आईनं बी मला असं होईल म्हणून म्हणून अंग काढून घ्यायचं नाही, करू लागायचं थोडं सुनाला काम. एवढं तेवढं केलं ना आपण काय झिजत आहो का? आधी आपणच करीत होतो की, त्यांना बी कवा तरी इसावा पाहिजे असते म्हणून. काय येते का ध्यानात? एक काम करतो आता इथून पुढे गेल्यावर, आज नाही तर उद्या घेऊन जायला दवाखान्यात. हो हो, त्या बायाच्या बायकाच्याच दवाखान्यात घेऊन जायचं असते, त्या सांगतात बरोबर. अरे औषधपाणी काही करीत नाही ह्याला, ह्याला फक्त जास्ती माणसाची गरज असते. आपण सगळ्यांनी मिळून त्यांच्या संग गोड बोललं, चांगलं राहिलं, त्यांची गरज असते. काही बी होतंय, अचानकच घाम येणं, अचानकच थंडी वाजून येणं, काही बी होतंय, काही सांगता येत नाही. वय बस जेवणच जा आता. नेहा जेवाय वाढ का रे? टेन्शन घेऊ नको, सगळं चांगलं होईल. जा, नाहीतर एक काम कर, तुझ्यानं बोलणं झालं नाही तर आईला माझ्याकडे धाडून दे, नाही तुझ्या बायकोला माझ्याकडे धाडून दे, मी बोलते. एवढं मोठं टेन्शन असल्याने बसलंय डोसक्यात घेऊन. बरं बरं ये मग. हो हो, मी सांगेन, ये. झालं ग नेहा. काय बाई, लोकांचे किती तकलीफ आहेत, हातानं आहेत, आपण थोडं समजून घेतलं एकूण एकाला तर किती चांगलं होईल.